नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपण आज जारवेवाडी सावरेळे इथं आलेलो आहे देवीच्या मंदिराच्या पुढं. तुझ्या घरात आहे का?
आजीच्या
आजीच्या घरामध्ये साप आहे आतमध्ये. तर कुठं आहे पाहू आपण आता.
घास शेगडी खाली.
गॅस शेगडी खाली का? तर घरामध्ये आलेलं आहे ते.
हा
तुम्ही घर बघू शकतात, अंधारामध्ये लाईट पण कमी उजाड आहे. गॅस शेगडी खाली पाहिलेलं आहे तिने. कोणता साप आहे? बॅटरी देते का? गॅस शेगडी खाली, गॅस शेगडी खाली तर काही दिसेना.
हा
इकडं आजी तुम्ही
कुठे आहे शेगडी खाली?
आजी म्हणतो शेगडी खाली
हा इथं शिरलंय ना बाबू.
शिरं शिरलं. बॅटरी आणा ती बरं.
हा
धर.
कसा कलर होता?
असा गाबळा कलर आहे पाय.
गव्हाळा कलर आहे का?
हम्म.
घाबरू नका. इथं वरती तर नाही गेलं ना?
नाही नाही वरती नाही जाईल ते.
गॅस शेगडी खाली काहीच नाही. मित्रांनो, आपण सापाला शोधावं लागेल घरामध्ये.
शोधाशोध करून या विटांच्या पाठीमागे एक इंडियन स्पेक्टिकल कोबरा, मराठीत याला नाग नावाने ओळखलं जातं. तर नाग हा साप जातीचा साप घरामध्ये यायचं कारण काय असन, आता पाट पण जवळ आहे आणि आजूबाजूला इथं उंदरं वगैरे असन, तर भक्ष्याच्या शोधामध्ये साप आपल्या घरामध्ये येत असतो.
हे भाऊ ती तिकडे लाल झाकणीची बरणी पाय.
साईज पण चांगली दिसते अंधारामध्ये. बॅटरीचा उजाड आहे आराम. विटांच्या पाठीमागं आपण एक एक वीट काढू.
सर्पदंश कधी होतो? ज्यावेळेस न कळत तिथं अडचणीत. आता हे डबे वगैरे किचनचं सामान आहे त्यांचं छोटंसं, पण मग ज्यावेळेस हात न कळत गेला असता तर त्यावेळेस सर्पदंश झाला असता. तर आपण त्याला बाहेर काढू. मित्रांनो, नाग दाखवतो मी. इथं इथं तिने त्याचं शेगडीत टाकलेलं आहे. नाही नाही,
या साईडला गेला पाठीमागं.
उगाच घेतला तो.
हम्म.
बॅटरी मला इथे अंधारात लावावं लागेल. बॅटरी अंधारात. मित्रांनो बघू शकता,
हम्म.
लगेच ॲग्रेसिव्ह झाला.
आणतो साईडला आणतो.
बघू शकता नाग.
पाय गो बाई हो बापरे.
तर नाग जातीच्या सापाला ज्यावेळेस धोका चिन्ह काही वाटलं तर त्यावेळेस त्याचा फणा वगैरे काढत असतो.
का बाई बाय बाय. अरे बापरे काळा ये.
तुम्ही बघू शकता फणा कसा काढलेला आहे.
बापरे बाप.
थोडक्यात सर्पदंश पण टाळलेला आहे. आजी तर तिकडे लांबच पडून गेल्या.
तर आपल्याकडे त्याला गवाळ्या नाग, नाग गवाळ्या कलरचा दिसतो, त्याच्यामुळे गवाळ्या नाग. तसं इंग्लिशमध्ये याला इंडियन स्पेक्टिकल कोबरा.
जाऊन घे रे आणते आवाज आला पाहिजे.
याचं प्रामुख्याने खाद्य उंदीर, बेडूक, सरडे, पक्ष्याचे अंडे वगैरे. घरामध्ये उंदरा बेडकाच्या उंदराच्या शोधामध्ये तो उंदराच्या पाठोपाठ घरामध्ये आलेला असावा.
हॅलो, इथं नाग धरला इथं
त्याला आपण सुरक्षिततेने बॉटलिंग करू आणि त्याला त्याच्या निसर्गाच्या अधिवासामध्ये आपण सोडून देऊ.
गवत येत नाही. लागेल
तर त्या पावसाळ्यामध्ये साप जास्त प्रमाणे घरामध्ये
काय केलं असतं बाई तिथं बाबांना?
त्यांनी
हा, जाऊ दे म्हणू दे बाई.
नाही नाही.
घरामध्ये येत असतात.
महाभारत
आडाअडचण आडाअडचणीच्या ठिकाणी
बरं बा ना आजी आता.
बरणी देऊ का भाऊ?
हा बरणी द्या बरणी.
बाकीच्या लोकांना काय
नको जाऊ नका मग.
त्याचा तो नंबर होता आपल्याकडे, मग मी फोनच करणार होतो मळ्यातून. कर भाऊ,
हा, कवीला कवीनं लगेच अमोलला फोन केला.
त्याला सगळ्यांना काय
काय भरून देऊ का?
हा, ती लाल झाकणाची बरणी द्या
हा मग आता
हॅलो.
बाई. फुसफुस करताय महादेवा.
त्यावेळेस तो कोणत्या गोष्टीला टार्गेट करतो, हा म्हणजे
जय महादेवा.
बाबू,
साप कोणत्या धुंदीवर पुंगिनीवर आपण प्रबोधन करत असतो, कोणत्या पुंगिनी वाज ऐकत नाही.
का बाई तुम्हाला मी काय म्हणले सकाळी आहे का नाही?
सापाला काही असं धोक्याचं चिन्ह वाटलं तर त्या त्या दिशेला तो त्याची दिशा कॅचअप करत असतो.
टाकाल त्याला. चला.
ए दादा, याच्यात बसन का रे?
तर बघू शकता, बसन बसन
नाही नाही बस बस.
हा दुसरा नाही, हा चालू
दुसरी एक बरणी आहे ना तिथं.
तीन तीन साडेतीन फुटाचे आता मग.
बसन ना?
मग
बघू शकता. तर आजी लांबूनच पैसे फेकायला सुरुवात केली. पैसे काय असं एक
भाऊ बे वाटत ना, बे वाटत ना.
हो, आले आले. बॅटरी कुठे आहे काय नो?
मध्येच.
डोक्यावर आजीने डोकं काय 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 केलं होतं? डोक्यावर डाब्यावर बसेल होता ते.
तर नागपंचमीच्या दिवशी आपण वारुळाला पूजायला जातो ना, तर वारुळाला पूजायचं कारण का का वारुळामध्ये मुंग्या वगैरे असतात. बाकी तिथं गोड पदार्थ ज्यावेळेस आपण ठेवतो तर निवद ठेवतो, गुळ साखर काही पण आपण निवद पूजतो वारुळाला आणि दूध पण ओततो. तर त्या पदार्थ खाण्यासाठी उंदरं म्हणा मुंग्या आल्या म्हणजे त्याला निसर्गाचं एक चक्र आहे, सायकल एक. तर त्या मुंग्यांना खाण्यासाठी बाकी किडं काडका जे निवद आपण ठेवलं असतात ना, त्या निवद खाण्यासाठी बाकीचे दुसरे प्राणी येत असतात.
हे दादा,
तर त्यांना खाण्यासाठी साप तिथं लगेच वारुळापाशी आढळत असतो. तर लोकांना काही गैरसमज आहे, साप दूध पितो, साप दूध वगैरे काहीच पित नाही. कारण की सापाने तर साप हा स्तन प्राणी नाही, काही स्तन प्राणी फक्त दूध वगैरे पिऊ शकतात.
काटीन टाकेल ते.
हे न
अहो, एवढं वर आलं होतं त्या डब्यावर.
नाही ना बाई, जाईना ना तो. नाही बाई, भिका बाबा ना काही.
तर असे काही साप आढळले तर जवळील सर्पमित्राला तसं वन विभागाशी संपर्क करा. विनाकारण कुणी पण साप पकडायचा प्रयत्न करू नका, नाहीतर आपल्या जीवाला मुकू शकतात. कारण साप विषारी का बिनविषारी हे पण तुम्हाला लक्षात येणार नाही. विनाकारण साप पकडायच्या नादामध्ये सर्पदंश होऊ शकतो. काही साप पकडण्यासाठी एक प्रशिक्षण लागतं, सापाबद्दल योग्य ती माहिती लागत असते. तर व्हिडिओ तुम्हाला जर आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.
आणि का असे काही साप आढळले तर सर्पमित्राला तसं वन विभागाला कळवत जा.
भयान होता.
आणि मी संपूर्ण पाहिलं आणि मग दारी पळाले.
हा का?
घाबरल्या होत्या, एकट्याच होत्या घरामध्ये. त्यांनी सापाला पाहिलं, आरडाओरडा केला. आपले मित्र आहे अमोल वाघमारे, कुठे गेला? त्याला फोन करतो तर ते त्याच्या घरचा ॲड्रेस दिला त्यांनी.